मित्रांनो, आज आमच्याकडे पाहुणा येणार आहे आणि पाहुणा कोण येणार आहे ते नक्की या व्हिडिओमध्ये बघा आणि तुम्हाला समजेल. आणि तो पहिल्यांदा राहणार आहे आमच्याकडे, कारण एवढ्या वर्षामध्ये तो पहिल्यांदाच आमच्याकडे पाहुणा, म्हणजे आमचा पाहुणा नाहीच म्हणताय, आमच्या घरचा माणूस आहे, तो राहायला येणार आहे. तर नक्की बघा. आणि आणायला कोण कोण गेलेत माहिती आहे तुम्हाला? अन्वेष आणि अन्वेषची मम्मी आणायला गेलेत आमच्या नवीन पाहुण्याला. तर नक्की बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण जरा वांगी बघूया झालेत काय. चला वांगीच्या दिशेने जाऊया. वांगी झालेत का बघूया. तर वांगी काढायची आहेत. अरे बापरे, आणि छोटी छोटी झाले. तर मित्रांनो, वांगी बारीक आहेत, अजून मोठी झाली नाही. हे इथं एक इथं एक मोठं दिसतोय, आकडे निघाल की काय. आणि हे आमचं कुंपण पडलं, कुंपण पडलं. अशा कुंपण लावलेलं आहे. काय घेऊन आलास काय दादाला? हा,
आणि नवीन बॅट पण आणला नाही.
अरे मस्त.
मला उचलता येत नाही बघा, आता शॉट मारेल ना.
दापोलीमधलं अजून एक मोठं, सर्वात मोठं गार्डन नुकतं सुरू झालं आणि त्या गार्डनला मी आता या दोन आमच्या कार्टून आहेत ते बघा तिकडे पुढे गेलेत, त्यांना घेऊन आलो आहे. आणि हर्षल आला आहे लोट्यातनं फिरायला. आणि चला आता पुढचा पूर्ण गार्डन दाखवतो. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या नवीन गार्डनमध्ये तुमचं. मित्रांनो, आता आम्ही नवीन गार्डनमध्ये आहे. याचं अजून तुझं नाव काय झालं नाही, ठेवलेलं नाही या गार्डनला. खूप सुंदर असं गार्डन ठेवलं आहे. हे गार्डन मित्रांनो लहान मुलांसाठी कमी आहे, कारण हे मोठ्यांसाठी आहे. कारण इथे तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला येऊ शकता, पूर्ण गो राऊंड मारू शकता. आणि हे याचा टायमिंग पण सकाळचं आहे, साडेपाच ते नऊ आहे आणि संध्याकाळी तीन ते रात्री काहीतरी आठ आहे, असं काहीतरी टायमिंग आहे. आणि बघा सगळी मुलाला इथे खेळण्याचे पण आहे साहित्य, पण कमी आहे. आता अन्वेष आणि हर्षाची खूप मजा झाली आहे. खूप सुंदर गार्डन केलं आहे आणि दापोलीतलं तिसरं गार्डन आहे. आता आमच्या इकडची थोडीशी गर्दी कमी होईल, आता इकडे येईल. इकडे जिमचं वगैरे पण सामान आहे, मोठे जे सकाळी व्यायाम करतात त्यांना छोटे छोटे जिमचं पण सामान पलीकडे आहे. आणि घसरगुंडी आहे नवीन.
मुलांच्या आनंदापुढे आपला आनंद कायच नाही. तर मुलांचं ते काल ते स्विमिंग पूलला जा स्विमिंग पूलला जा असं करत होते. स्विमिंग पूल खूप लांब आहे आमच्या इकडून, त्यामुळे आपला छोटंसं एक डबकं बनवतो आणि डबकं बनवलं आहे, अजून ते कंप्लीट करायचं त्याला व्यवस्थित. मग तुझं पाय कुठे दिलास रे? खराब पाय दिलास. हा तिकडे जा, जा तिकडे जा, इथे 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 इथे. हा बस बस.
आता डुबकी मारू.
हा नको नको, खराब होईल खराब होईल.
हळूच असं हळूच काय ठेवून. काका
ये ये जा जा बस जा, दादा बसला.
मी डुबकी मारायचं. अरे
डुबकी नको, खराब होणार आणि पाणी.
असं तो माझ्यासारखा असं कर.
<laughs>
आता बेटा आपण पोहतो ना.
तर मित्रांनो तिकडं धबक्यावर त्यांची मस्ती झाल्याच्या नंतर ते दोघं आता जरा शांत झाले आहेत. एक झोपला, एक तिकडे <laughs> रोडवर गेलाय असाच म खेळायला. आणि मित्रांनो जरा काहीतरी आज गुरुवार आहे ना, आज बायकोचा उपवास आता आमचा आज तिघांचं जेवण आहे. तर आता मी मस्तपैकी भरपूर दिवसाने कांदा टोमॅटो भजी बनवतोय. यांना विचारलं भजी आहे म्हणून आम्ही खाऊ पप्पा, असं बोलला खाऊ काका आम्ही. बघा इथे मस्तपैकी टाकले भजी. तर मित्रांनो याच्यामध्ये मी साहित्य काय काय घेतलं तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो मी साहित्य कांदा कापलाय बारीक, टॅमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली, हळद घेतलाय, मसाला घेतला, मीठ घेतलाय, असं सगळं मस्तपैकी मिश्रण केलं चमच्याने. आणि हाताने आपल्याला सोडायचं नाही, चमच्याने सोडायचं, की चमच्याचा आकार वेगळ्या पद्धतीने तो गोल येतो कधी चिकन, त्यासाठी हाताने येत नाही. कारण हा कांदे कांदा भजी नाही, कांद्याला आपण जास्त एकदम गिवे करतो, म्हणजे असं जास्त कांदा आपण मऊ करतो तसं नाही. हा फक्त चमच्याने जसं जेवढं येईल तेवढं, जेवढं पाहिजे तेवढं बेसन घ्यायचं, जेवढं बेसन कमी पडलं की अजून थोडं घ्यायचं, परत हलवायचं आणि परत टाकायचं. आणि खूप सुंदर भजी होतात मित्रांनो. झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवतो कसे होतात क्रिस्पी. कारण ही ही मला अशी आयडिया सुचली होती, मी कुठल्या व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं नाही. हे जवळजवळ दोन अडीच वर्ष झाली मी हा हे भजी करतो. हा तीन चार महिन्यानंतर मला ही भजी करण्याचं म्हटलं आता चला याला जरा काही वेगळे भजी करून देऊया ह्यांना. तर मग आज सुचलं, जरा टॅमॅटो पण होता आणि सगळं होतं, कोथिंबीर वगैरे, त्यामुळे आता सुरुवात केली आणि मस्त भजी होतं. तुम्ही एकदा ट्राय करा मित्रांनो घरी. काय जास्त काय साहित्य नाही घरी, टॅमॅटो कांदा बारीक, आपण जसं कांदा बुर्जीला वगैरे एकदम पण थोडा जाड ठेवायचा आणि टॅमॅटो कापायचा, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण करून आणि चमच्याने वगैरे तेलामध्ये तेल पण भरपूर लागत नाही किंवा त्याला भजीसारखं भरपूर तेल पाहिजे असं, मीडियम तेल तुम्ही घेतलं तरी बघा तेल किती घेतलं बघा मी तेल मी बघा मी तेल खूप कमी घेतलं आहे आणि आता मी स्लो ठेवलं आहे म्हणून व्हिडिओ करतोय म्हणून मी स्लो ठेवलं आहे. इथे जर लागलं आहे हे बघा. हे बघा, अशा प्रकारे पकोडे म्हणू शकता, भजी म्हणू शकता, अशा प्रकारे झाले. हे बघा, असं वगैरे सोडायचं. ते इथे साईडला सोडतो मी. हे दोन आमचे दोघे जण खेळून दमले, आता टी व्ही बघायला लागले. आणि मित्रांनो दोन पर परफेक्ट दोन भजी पहिले काढले आणि त्या दोघांना चाकायला देतो. चला या या, ए बसा इथं. कसे झाले सांगा मला बरं. बसा खाली, दोघांनी एक एक घ्या. आणि जरा गरम आहे, सावकाश खाली बसा, खाली बसा. चाकून बघा कसे झालेत ते. अरे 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 गर हां
बघा माझा
हा एक एक तू घे. कसा आलाय? खाऊन बघितलास? खाऊन बघ. खाल्लास?
माझं येतो.
कसा झाला अन्वेष? नाही खाल्लास? तो तिकडचा तो आहे. ठीक आहे. हा आहे ना, हा घे, हा घे, हा तोड. लागली भूक आणि मी खिचडी बनवले. इकडे भजी आहेत आणि इकडे मम्मीने बनवले आहेत मालपोहे. चला आता दोघांना ते घेऊया. हे बसा इकडं. हे एकाने घ्या मालपोहे. कोणाला पाहिजे? मित्रांनो व्हिडिओची सांगता इथेच आहे. मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की स सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. मित्रांनो आपल्या आडस कोकणकर माटव ऋषिकेश या दोन्ही I D चॅनलला, एक यूट्यूब आणि इंस्टाग्राम. तर मित्रांनो मी आता ही खिचडी भात बनवला, त्याच्यामध्ये मी शिमला मिरची, बटाटा, हळद, मीठ, मसाला असं सगळं टाकलं टाकलं होतं, कोथिंबीर वगैरे. खूप सुंदर असा खिचडी भात झालेला आहे आणि ते दोघांना पण आवडला आहे, दोघं खात आहेत, बरं वाटतं. मित्रांनो असंच आपल्या मुलांना जे काय आवडतं ना ते घरी बनवून दिलं ना मुलं खुश होतात, आवडीने खातात. जे काय काय पदार्थ बाहेर असतात आणि आपलं तेवढं तसे नाही जमत करायला, पण जेवढे जमतात ना तेवढे आपण करावं आणि त्यांना करून द्यायला पाहिजे. नाही मी नेहमी करतो, मला आवडतं. मला पर पहिल्यापासून सवय आहे की दुसऱ्याला खायला घालायला करून जे मला येतं तेवढंच, हां, जास्त येत नाही मित्रांनो. जेवढे येतं ना ते दुसऱ्यांना पहिल्यापासून खायला घालायसाठी प्रयत्न करत असतो. आणि आमच्याकडे आता पाहुणा आलेला आहे आणि आमच्या घरातला एक पाहुणा आहे, ते त्याचं चालू असतं काही ना काही बनवून द्यायचं. चला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तो टाटा मित्रांनो.